शेतकरी बंधूंनो, पुढच्या 48 तासामध्ये अनेक भागामध्ये जास्त ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havmam andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी अशी आहे की राज्यभर पावसाने अखेर जोर वाढलाच आहे. पावसामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा आणि अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरुवात दिसत आहे आणि काही भागामध्ये नद्या नाल्यांना पूर आला आहे. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये सोसाट्याचा वारासह पावसाला जास्त सुरुवात दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, काही ठिकाणी संकटाचा इशारा देण्यात आला आहे. पुढच्या 48 तासापर्यंत काही जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि संकटाचा इशारा देण्यात आला आहे. अधिकतम भागामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि सर्वत्र भाग बघितलं तर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणपट्टीचा सर्वत्र भाग बघितला तर आपल्याला संकटाचा इशारा देण्यात आला आहे. काही भागामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घेण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारी बेल आयकॉन दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, आपल्याला 25 जिल्ह्यामध्ये अखेर पावसाचा जोर वाढलाच आहे, मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला या काही 35 जिल्ह्यामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे. तर मराठवाड्याकडे बघितलं तर आपल्याला औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली आणि उस्मानाबादच्या काही परिसरामध्ये आपल्याला अखेरचा या काही पट्ट्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे आणि पावसामध्ये वाढ होत होत नदी नाल्यांना पूर येणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात देऊ शकता आणि या काही हप्त्यामध्ये छोटे मोठे तळे पण भरणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे आपल्याला अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे आणि काही भागामध्ये नदी नाल्याला पूर आला आहे आणि छोटे मोठे तळे आपल्याला 2-3 दिवसामध्ये भरणार आहे. या काही जिल्ह्यामध्ये अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे आणि गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या काही परिसरामध्ये आपल्याला अतिवृष्टी पाहायला मिळेल. तुम्ही हे अंदाज लक्षात देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे धुळे, जळगाव, चाळीसगावच्या परिसरामध्ये बघितलं तर आपल्याला या काही ठिकाणी पारोडाच्या काही भागामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये सोसाट्याचा वारा आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, कोकणपट्टीकडे आणि पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, पंढरपूरच्या काही परिसरामध्ये आपल्याला सोसाट्याच्या वारासह मुसळधार पाऊस होणार आहे आणि काही भागामध्ये आपल्याला अनेक भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सोसाट्याचा वारासह अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जेजुरी, गोरेगाव, मुंबई, खोपोली, वलसाडच्या परिसरापर्यंत, वलसाडपासून तर खाली पणजीच्या लास्ट किनारपट्टीपर्यंत या काही भागामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये पावसाला सुरुवात दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात देऊ शकता. शेतकरी बंधून, चिपळूण, सातारा, कराड, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, असा आहे आजचा अंदाज. भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.